हाय संजय दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. उषाताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम उषाताई, लाईक डन, धन्यवाद. जय भीम कुसुमताई. झाले का जेवण उषाताई? संजय दादा नमस्कार. झाले का जेवण उषाताई, संजय दादा? उषाताई नमस्कार. आजारी आहे? काय झालं? लोळते अशीच. काय झालं? तब्येत ठीक नाहीये?
कधी येणार आहे उषाताई? मी मस्त, तुमच्या आशीर्वादाने. उषाताई कधी येणार आहे? करा ना फॉलो उषाताई इन्स्टाला, नाही तर मला आयडी सांगा, मी करते. अश्विनी, जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम अश्विनी ताई, लाईक डन, धन्यवाद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे अश्विनी ताई. झाले का जेवण? कॅमेरा पुसून दिसत नाही कोणी. अरे देवा. अभि, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. तुम्हाला पण. मी करते तुला फॉलो. बरं बरं. मुलाची न माझी डीपी बघा पिंक शर्टवर. अश्विनी ताई, झाले का जेवण? ओके ना आता? ते बाहेरचं उजेड आहे ना, म्हणून तसं होतंय. मग जेवण वगैरे केलं का नाही उषाताई? जेवण मी आता थोडंसं खाल्लं. बघू, अजून स्वयंपाक नाही केलाय मी, रात्रीच खाल्लं. ताप आहे बाबा, चेक करा ओ, साथ चालू आहे बरं का उषाताई. मला पण तसंच होतं मागे. ताई, मी ऑफिसला आहे, आमचा लंच टाइम 2 वाजता होतो. बरं बरं अश्विनी ताई, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद अश्विनी ताई. नसेल झाले तर जेवण तर करून घ्या. करू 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 करू. कोण जेवण देणार? मी काही बनवले नाही. मी येते पळत पळत बरं का उषाताई, काळजी नसावी, मी आहे ना. तुम्ही या माझ्या बाजूला राहायला. <laughs> मी देते पटापट तुम्हाला गरम गरम बनवून. काय होते कालचे शिल्लक चिकन. शैलेश दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झाले का जेवण शैलेश दादा? तुमचं जेवण झालं का ताई? तुम्ही कसे आहात? मी मस्त अश्विनी ताई. खाल्लंय थोडस, आता परत बनवायचंय. ये ग, बरं होईल. हा, मग असं कोणीतरी असलं पाहिजे की नाही? बरोबर की नाही उषाताई? येते येते पळत पळत. मला शेवंता लय आवडली बरं का तुमच्या लाईव्ह वरची उषाताई. तिला पळून घेऊन जाते मी आता. <laughs> पळत पळत नाही, पळत पळत म्हणा. नाही, मी पळत पळत म्हणते.
शैलेश दादा, <laughs> मी तिकडे असेल तर तुलाच सांगितलं असतं. हो ना, पण काय करावं, दुर्दैवानी आपण वेगवेगळे झालोय. तुम्ही तिकडे, मी इकडे. तुम्ही नवी मुंबई, मी जुनी मुंबई. हो ना, छान आहे शेवंता. हो ना, मी तिला त्या मनीषा ताईच्या लाईव्हला बघितलं होतं एकदा. उषा ताई कुठून आहात? हम दोनों बाजू बाजू में. शैलेश दादा, हम मुंबई वाले हैं. शैलेश दादा, दुबईकर आहे दोन्ही बहिणी, मुंबईकर आहे दोन्ही बहिणी. हा शैलेश दादा नमस्कार, मी मुंबईला आहे. आम्ही दोघी बहिणी दुधुकाला खाऊ. खाल ना उषाताई? ते माझ्या नवऱ्याला मस्त येतं ते गाणं. ठीक आहे. हा शैलेश दादा, जेवण झाले का तुमचे? काय खाल्लं आज? मी घरातून बोलत आहे. हो का? घरातून कशावर बसले? टीव्हीवर जाऊन नका बसू बरं का, टीव्ही फुटायचा नाही तर. संजय दादा, हो झालं ताई आताच. हो का? मस्त मस्त. काय म्हणतात बाकी शैलेश दादा, तुमचं झालं का? नाही ना अजून, थोडंसं खाल्लं मी रात्रीचं. स्वयंपाक करायचा आहे, करतोय आता, कामच आवरलं जात नाही. घराच्या टेरेसवर? हो का? बरं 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 बरं. बघ जा, सांभाळून बसा, नाही तर व्हायचं कल्याण बोलता कमेंट करता करता. संजय दादा, असं करू नका बरं का. संजय दादा टेरेसवर काय करताय? बघा ना, लाईन मारतायत. <laughs> दूसरी औरत का चक्कर बाबू भैया. कुसुमताई नमस्कार. वैशाली ताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारक जय भीम. झाला का स्वयंपाक? नाही ना, करते आता. लाईक डन, धन्यवाद. राजू दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद राजू दादा. झालं का जेवण? नमस्कार राजू दादा.
अय्यो, काय होतंय तुला रे बाबा? उषाताई नमस्कार वैशालीताईकडनं. राजू दादा बोलतात ओके बाय बाय. और बाय बाय. बरं बरं, काही कामात येत वाटतं. चालेल चालेल राजू दादा, आल्याबद्दल धन्यवाद. उषाताईला हसल्या बाबा. स्केल पट्टी घेतली का लाईन मारायला संजय दादा? हा, स्केल पट्टीच्या वरची पट्टी बर का. शैलेश दादा, मुलगी बघतो, एखादी भेटली तर भेटली. बघा, मला माहिती ना. चिंट्या हाय. चिंट्या दादा लाईक डन, धन्यवाद. चिंट्या दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का जेवण चिंट्या दादा? वैशालीताई नमस्कार उषाताई म्हणतात. वैशालीताईचे पण हा दात पडले बाबा हसू हसू. उषाताई जेवण झालं का? संजय दादा म्हणतात. संजय दादा काय हा प्रकार बाई? हूँ मैं ड्युटी वरती आहे, बोलू नेक्स्ट लाईव्ह. हा हा राजू दादा, कळालं मला ते. चालेल चालेल, वेळ दिल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. करा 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 करा, काम करा. संजय दादा नमस्कार वैशाली ताईकडून. संजय दादा जेवण नाही ना, नाही ना आज? हा, वहिनीला सांगते मी फोन करून. माऊली दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कसा आहेस माऊली दादा? नमस्कार माऊली दादा, तुला तब्येत बरी आहे का माऊली दादा? माऊली नान भक्तीचा वंदन करतो गणरायाला, हात जोडतो वर्धन विनायकाला, प्रार्थना करतो गजाननाला, सुखी ठेव नेहमी सर्व यूट्यूब फॅमिलीला. गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुला पण दादा, माऊली दादा. वैशालीताई हाय. संजय दादा म्हणतात चिंटू बाबा हाय. कुसुम अक्का नमस्कार. विनू दादा, विनू दादा नमस्कार वैशाली ताईकडून. शैलेश दादांनी सगळ्यांना हात जोडून नमस्कार केलाय. विनायक दादा बोलतात सर्वांना गणेश चतुर्थीच्या निमित्त मंगलमय शुभेच्छा. सेम टू you Vinayak दादा. वैशालीताई नमस्कार विनायक दादाकडून. विनायक भाऊ पाय खेचून नमस्कार संजय दादाचा. माने दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुसुमताई नमस्कार. नमस्कार माने दादा. संजय भाऊ नमस्कार माने दादाकडून. चला जातो जाते, डोकं दुखत आहे, बोलायला मन लागत नाही. ओके ओके, आराम करा उषाताई. माने दादा नमस्कार व उषाताईकडून. विनायक भाऊ नमस्कार माने दादाकडून. माने दादा झाले का जेवण वगैरे? अहो काय झालं उषाताई? तब्येत ठीक नाही शैलेश दादा त्यांची. संजय भाऊ तुमचा पायावर डोकं आपटून नमस्कार. अयो बघा विनू दादाचा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद माने दादा. विनायक दादा बोलतात माने साहेब नमस्कार, हॅपी बर्थडे कुसुमताई. अरे देवा.
पार्टी नाही देणार. बर्थडे करा, पार्टी नाही. No party. हो ताई, झालं जेवण. आपलं झालं का? नाही ना माने दादा, करायचंय स्वयंपाक. काय झालं शैलेश दादा? Like done. धन्यवाद, धन्यवाद विनायक दादा. माने दादा नमस्कार. संजय दादांकडून आमचं लोटांगण घेऊन नमस्कार घ्यावा. अरे देवा. शैलेश दादा म्हणतात. शैलेश दादा, तब्येत ठीक नाही हो. केक धन्यवाद दिल्याबद्दल. सूर्यभान दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाले का जेवण सुरेश दादा? कसे आहेत सुरेश दादा तुम्ही? बोला, आज तरी काहीतरी बोला सुरेश दादा. कुसुमताई, बड्डे आहे का? नाही नाही, हे रोजचे बड्डे असतात. हाय ताई, सूर्यभान दादा बोलतात. हाय दादा, हॅपी बर्थडे ताई. माने दादा, रोजचे बर्थडे हो. सूर्यभान दादा बोलतात जय भीम, जय भीम, क्रांतिकारक जय भीम. सूर्यभान दादा, काय झालं तब्येतला? काळजी घ्या हो ताई. शैलेश दादा म्हणतात. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद माने दादा. हॅपी बर्थडे कुसुमताई. हा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. रोजचे बर्थडे हो ना उषाताई, खरंच. माने दादा धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. उषाताई, कुसुमक्काचा सर्वांचा बर्थडे असतो. हा, लाईव्हवर जेवढे आम्ही ना ग्रुप आमचे सगळे
देखो ना, देखो ना जुल्फों से, कैसे जुल्फों से।
फोन उचलावा लागेल. 2च मिनिटं फक्त.